चला मित्रांनो, जत्रा बघायचं आहे मस्तपैकी. केरळमधलं जत्रा कशी काय असते बघा. दुकान वगैरे मस्त आले ते. चला बघूया.
പൈസ വേണ്ട, ഫ്രീ ആണ്, സൗജന്യം. ബൈബിൾ ഇല്ലാത്തവരെ ബൈബിൾ വാങ്ങി.
हलवा. झोपलाय उसवाला का. हलव्याचं मस्तच दुकान. चला पुढे पुढे जाऊया. माणसं किती गर्दी आहे बघा. भाजीपाला काय तर म्हणते भेळ, केरळची स्पेशल भेळ. खेळणी.
बघा, भजीचं दुकान मस्त आहे. भजी, स्पेशल भजी. इकडे बघूया काय आहे. इकडे पण भाज्याचं दुकान आहे बघा मस्तपैकी. वर टांगले ते मिरच्या, असं मुळक भजी. इकडं खायचं दुकान, वहिनी बघत उभं राहिले या. इकडे पण अशी मस्त जत्रा भरली बघा. मस्त अशी जत्रा. तर हा बघा मस्तच नजारा. इकडं असे दुकान आले ते, जबरदस्त जबरदस्त नजारा. रात्रीचा मस्तच नजारा दिसतोय. खायचे दुकान, किती मोठं ग्राउंड भरलंय बघा. तसे भांड्याचे दुकानं पण आहे ते, खेळण्याचे दुकानं. तिकडं बारक्या पोरांचे खेळण्याचे लय दुकान आहे ते. चला, इकडं जाऊया आता. तर भजीचे दुकान आहे इथे. चर्चचा नजारा बघा मस्त पैकी. तर हा बघा चर्चचा नजारा. इथं बघा आईस्क्रीमचं गाडा असं वळीनं भरपूर आहे इथं असं.